आज दिवसभरातून आज आमच्या मातोश्रीना टाइम मिळालाय, सो ते आल्यात मामीच्या इथे.
आज गाडी भेटली आम्हाला.
पप्पा असा जरा
ती ओटी भरतायत नवरीसाठी.
तू ऍक्टिंग करते की खरोखर भाकऱ्या भाजते?
तीस झाले आजच्या
म्हणजे मोजून काम करते, तोला मोलाने काम करते. कामिनी का शांत. बॅक टू चिकन, मस्त कलर आलाय.
मग हा गॅ गॅस पेटव.
तर फायनली चिकन पण कंप्लीट झालंय सगळं. आणि आता दोन ह्याच्यात जास्त झालं कमी झालं?
नाही नाही, हे सुक आहे.
ठीक आहे. मटन क्लास झालाय आणि बघा दबवलंय मी, किती दबवलंय बघा, म्हणजे इनफ, जेवढं खायचं होतं तेवढं खाऊन घेतलंय. फुल क्लास मस्त बनवलाय मटन एकदम. पब्लिक बघा, आज मटन खायला पब्लिक भरपूर आहे. नमस्कार मंडळी, मी जयेश आणि आमच्या मातोश्री अध्यक्षबाई रोहिणी साळवी, सायगाव महिला मंडळांच्या अध्यक्षा, <laughs> आज हळदीच्या दिवशी जेवण बनवताना स्वतः <laughs> माझ्यासोबत व्हिडिओ बनवत आहेत. आणि सगळेच विचार होते आई दिसत नाही ब्लॉगमध्ये, आई दिसत नाही. तर आई सध्या लग्नात बिझी आहे. आई लग्नात बिझी आहे सध्या, मामीच्या घरी लग्न आहे. सो आता येईल रेग्युलर आमच्या व्हिडिओजमध्ये. आणि सध्या इकडे रेसिपी चालू आहे. काय बनवत आहे?
चिकनचा रसा घातला आणि तो मटन मटन सुका आणि अजून सुका चिकन भरायचा.
मटण मटण आहे आज, मटण जेवणासाठी. संध्याकाळ म्हणजे सकाळी व्हेज होता आणि संध्याकाळी नॉनव्हेज. दुपारी पूर्ण व्हेज असतो आणि संध्याकाळी नॉनव्हेज. नॉनव्हेज का तर सगळ्यांसाठी असतो. आणि हा
पाहुणे पर्यंत पाहुणे बिवणे येतात त्यांना,
पाहुणे प्लस गाववाले.
गाववाले
हा
पाहुणे आली तर गाववाल्यांना न- हे असतं रांजवण्याचं जेवण
पाहुणे.
हा
चिकनचा, पण पाहुणे येताना ती मग अशीच जातात ना, लग्न लावतात नाही, त्यांच्यासाठी मग करायला लागतं.
हा हा ओके ओके. सकाळी व्हेज आणि नंतर संध्याकाळी पूर्ण फुल नॉनव्हेज आहे, मटन चिकन, मग ज्याच्या ह्याच्याने जे देतात ते असतं. सगळ्यांना तसं रेग्युलर नाही, बट आहे असं.
मग आता भाकरी बघा.
आणि महिला मंडळ तिकडे आहे. सध्या मी let आलो, बाहेर गेलो होतो. <laughs> फुल महिला मंडळ आहे, एन्जॉय करतात ते. चांगलं आहे आणि एन्जॉय केलंच पाहिजे. एन्जॉय केलं नाही तर काय होणार नाही, मजा नाही येणार. तर हे असे मध्ये मध्ये जे येतात भाऊ, ते मदतीला येतात.
आणि या साईडला जो आहे स्पेशल असं मॅरिनेट करून ठेवलंय बनवण्यासाठी, म्हणजे सुका. सांगायचं असं आमच्या सौ इकडे भाकऱ्या वाजतायत त्या आता जस्ट मी येणार म्हणून ती अशी ऍक्शन करायला गेले तिकडे, ऍक्टिंग करते. तू ऍक्टिंग करते की खरोखर भाकऱ्या भाजते?
तीस झाले आजच्या कुठे भाकऱ्या.
म्हणजे मोजून काम करते, तोला मोलाने काम करते. कामिनी का शांत आहे? कामिनी आमच्या कॅमेऱ्याचा फेस आहे सध्या. कामिनी ह कामिनी आम्ही ट्राय करतो कामिनी प्रत्येक व्हिडिओ मध्ये घेण्यासाठी ना कामिनी.
काय करताय ग पोरी? भाकऱ्या असेल काय करताय बोला लवकर.
ह्या पनुवहिनी आहेत ना खूप लाजतात, काय माहिती त्या का व्हिडिओ मध्ये येत नाही. आणि त्यांच्या नवऱ्याचा सुद्धा चॅनल आहे बट त्यात सपोर्ट नाही करत आहेत त्याला, असं त्याचं म्हणणं आहे. तो तो मला त्याची क त्याची कंप्लेंट आहे.
ए मा मोजताना हे केलं, डिस्टर्ब केलं.
<laughs> तर त्या काउंट करतायत, सो त्यांना मी डिस्टर्ब केलं असं ते बोलतायत. चला जाऊया आपण.
सदोतीस झाल्या. या भाकऱ्या खायला या.
हो तू बनवते भाकऱ्या खायला या बोलते.
चिकन आहे, काय आहे?
काय स्पेशल?
मटन आहे, अजून काय आहे?
भाजी आहे, डाळ आहे, बांगडा फ्राय,
बांगडा तिकडे बा- हे आहे, बांगड्याचा रस्सा आहे.
शपथ.
होमा आहे,
होमा फ्राय आहेत वाटतं.
बांगडा आहे.
तर उतू सध्या गाववाल्यांच्यात मिसळले असं मला वाटतंय. चांगलंय.
पाहिजे ना,
<laughs>
तुझं भेटणार नाही.
चलो तर असं काय रात्रीचं जेवण आहे, तिखट जेवण, तिखट चांगलं आहे ना? आ, मारली गुटी. <laughs> आ? तर सध्या मातोश्री आमच्या इकडे काहीतरी दाखवत आहेत. काय दाखवत आहे? काय आहे ते?
मटन आहे.
मटण आहे ना? ते आमच्या सध्या इकडे काहीतरी मला दाखवत आहेत. मटण आहे इकडे, मटणाचं हे रस टोप आहे पूर्ण. आई किती किलो मटण आहे? एक पूर्ण एक बोकड होता आज.
दहा किलो आहे.
नाही दहा किलो आहे ना? आणि चिकन किती म्हणतोय? तीस तीस किलो चिकन आहे आणि दहा किलो मटण आहे. सगळी सोय आहे मामाच्या इथे. माझ्या मामाच्या मुलाचं लग्न आहे. सो हो मातोश्री सध्या बिझी आहेत.
करतेस की काय?
सध्या आमचा फेस फक्त मातोश्री आहेत. तर जेवण होत आहे, चालू आहे, बायका जेवण बनवत आहेत आणि आम्ही मी चाललो आता जरा गावात काय चाललंय. सध्या टोप उतरायचा आहे आणि दोन बिल्डर आम्हाला हवेत. तर एक भाऊ आलाय, भाऊ रिस्क नाही घेत, तर बघूया. भाई आलाय तिकडनं.
ताई.
हो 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 भाई म्हणजे आमच्या क्रिकेट मंडळाचे अध्यक्ष अनुज रसाळ.
पोळ्या त्यातल्या ठेवा.
चिकन झालंय आणि पप्पा आणि भाई घेतोय बाहेर. चला कुठे घ्यायचं आहे?
बघू तुझे तर घे.
कुठे घ्यायचा? कुठे आहे?
इथे ठेवा. हो ठेवायचं आहे. हा.
आमची नानी मला मिस करत होती. नानी बोलते कॅमेरा माझ्याकडे घेऊन ये. नानी काय बोलते बोल चल. अ, <laughs> नानी केलेवाडीवाली. नाही बोल काय बोलते नानी?
काय बोलू शूटिंग कर.
शूटिंग करू?
बायका भाकरी असतात बघ.
बायको
उठू दे बघ काय तसं कर.
काहीतरी आईने टाकलंय घट्ट होण्यासाठी. मसाला नाही, गोडा मसाला टाकला. हे बघा गोडा मसाला बघा किती बनवलाय स्पेशल. मेन ह्या मिठावरती आहे, मीठ किती टाकायचं त्याच्यावरती डिपेंड आहे पुढची गोष्ट सांभाळणार आहे. <laughs> आई अंदाजानुसार का तुला माहिती आहे?
कुठं बाई गाडी फाटी आहे तशी त्यांची अशी हे चिरलेली अशी.
हा एक गेला थोडासा, म्हणजे अंदाज, फक्त अंदाज. तर एवढा सारा मीठ गेलाय, बघूया आता ते लोक टेस्ट करणार. सगळ्या गोष्टी इथे रेडी करून बायका देतात, नंतर मग ते बनतात. वेगवेगळे डिपार्टमेंट आहेत सगळ्यांचे. जेवण भाजी वेगळे बनवतात, चप भाकऱ्या वेगळे, वडे वेगळे, भाज्या वेगळ्या, भात वेगळा, सगळे वेगवेगळे डिपार्टमेंट आहेत. आणि आता सध्या सुकं चिकन बनवायचं आहे. उचलय नाही, उचलय नाही, दे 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 सोड. नाही तो काय, तो काय जड आहे. तर <laughs> आईला आमच्या उचलत नाही. ठेवू की काय? वरती ठेवायचं आहे ना मग खाली. ओके. आई हा चिकन आहे ना, बाईला टेस्टिंगसाठी बोलवलंय. बाई टेस्ट करून सांगतोय मीठ बरोबर पडलाय की नाही. व्यवस्थित आहे. चला भाईकडनं आलंय. ओके, क्वालिटी बरोबर आहे, सगळं चेक झालंय, क्वालिटी परफेक्ट बनवलंय. अशा चला चिकनचं सेपरेशन चालू आहे. कसं
टोप.
हे सगळ्या हे जेवढे प्रोसेस झाले ह्याच कटिंग अँड ऑल, त्या टाइमला मी नव्हतो इथे, आम्ही गेलो होतो बाहेर. बाहेर कशासाठी तो पण ब्लॉग बनवलाय. आम्ही खेळायला गेलो होतो बट मॅचच हारलो आम्ही, सो जाऊ द्या. तर ह्या ज्या शेगड्या आहेत, आई या शेगड्या कोणाच्या आहेत? महिला मंडळ म्हणजे आमचं जागृती महिला मंडळ सायगाव कुणबी समाज, त्यांच्याकडे ह्या दोन शेगड्या आहेत. आणि हे सगळी भांडी सगळी आमची महिला मंडळचेच आहेत. तर एवढं सगळं काही आहे. आणि आजच्या जेवणासाठी स्पेशल शेफ म्हणजे कुक आहेत स्वतः मातोश्री आमच्या, आणि इकडे त्यांच्या आई कोणी, सासूबाई, या सासूबाई, मोठ्या सासूबाई मनीषा साळवी, म्हणजे दोन्ही पण साळवीच आहेत.
<laughs>
ते धाव आहे.
तेल हवा आहे आणि हा कमी झालाय. आई जेवण बनवते, गावकीचं जेवण बनवते. म्हणजे सगळे सगळीच लोक हेल्प, मतलब म्हणजे सगळ्याच महिला हेल्प करतात, बट मोस्टली इथे आई आहे सध्या दिसते मला. आता तेल टाकला तो कमी पडला म्हणून अजून तेल आणलेला आहे.
हाय ना बाया ह्याच्यात? हाय हाय नको.
तेल पण त्यांच्या अंदाजानुसार आहे. बस बस बोललो. स्पेशल असे मसाले घेतलेले आहेत, खडा मसाला अँड ऑल. आज तुम्ही बघाल आई गावकीचं जेवण बनवते, आई आणि मोठे आई. सो ते काय काय टाकते दाखवते. आई काय काय टाकते सांगत जा मला.
कांदा.
कांदा, ओ एक कांदा, कांदा बघा किती टाकला या लोकांनी. Then कढीपत्ता, कढीपत्ता त्याला पूर्ण ढवलून घेणार तेलामध्ये. तर हे जेवण चाललंय, दर्पणच्या हळदीचं जेवण चालू आहे आमचं. आई, याला किती टाइम ढवलत बसणार, म्हणजे लाल लाल होईपर्यंत की?
हो, कांदा लाल झाला ना का ती पेस्ट टाकायची.
हा ओके. तो
अं, कांदा लसणाची आणि अं, मग अं, ते का- कांदा चटणी.
हा ओके ओके. ही ही काय आहे?
ती पण कांद्याची लसणाची पेस्ट.
ओके, कांदा लसूणची पेस्ट.
हा आला प- लसूण.
ओके. तर असं काय आमच्या गावकीचं जेवण बनतंय. गावकीचं म्हणजे हळदीचं, दर्पणच्या हळदीचं जेवण आहे. आई काय टाकते?
आणि ही का- डाळिंबाची साल,
डाळिंबाची
हा दालचिनीची साल.
दालचिनीची साल. ओके, म्हणजे खडा मसाला.
साधा ना.
ओके. आणि बाई सुद्धा हेल्प करतोय महिला वर्गांना. तेजपत्ता टाकते. ओके. हा मामा,
ले काविस्ता ह्याच्यात बुडवू नको आता. काविस्ता ह्याच्यात बुडवू नको.
तर तिकडे मटण चालू आहे आणि आई चेक करते तिकडे सुद्धा. गरमी खूप आहे सध्या इकडे, गरमी वाढले कारण चुलीच्या बाजूला पण लोक आहेत, म्हणजे आम्ही स्वतः उभे आहोत, सो गरमी आहे. अरे आई काय टाकला? टोमॅटो, टमाटर टाकले.
हा तांबा.
टमाटर त्यांनी म्हणजे काय बोलतात आई, काय प्रमाण आहे की डायरेक्ट असंच नॉर्मली? आई
तेवढाच आहे.
<laughs> ए नको नको नको.
ए नको नको. हो, मी
आई हे काय टाकतेस?
पेस्ट.
ओके, कांदा लसण आला पेस्ट टाकली तिने.
व्हाईट व्हाईट कशी काय ते
हा कांद्याची वाईट होता.
ओके, कांदा पेस्ट आहे की लसण पण आहे त्याच्यात?
कांदा कांदा आळा आळा ही आळा आहे का?
नाही, तांबाट्याची.
एक टमाटर सॉस,
आळा
आल्याची पण टाकली.
टमाटर पेस्ट.
आळा आळा
बघ माहिती बघ आहे. लावलेला होता ना त्याला, लावलेला होता ना थोडा त्याला लावता आणि नंतर फोडणीमध्ये पण टाक.
वेगवेगळं काढलं होतं का? हा हा लावलं होतं.
लावलं होतं त्याला.
हे काय
आळा
ते आला लसणाची पेस्ट केलेली ना, चिकनला लावलेली आणि
आलं लसणची पेस्ट. हा
ते सर्व
थोडीशी फोडणीत टाकायची.
हा.
मिश्रण झालेलं आहे. थोडा वेळ ठेवायचा, तीन चार तीन चार मिनिट.
तर जेवण ज्याच्या लग्नाचं चालू आहे त्या यजमानी मॅडम <laughs> मामी स्वतः.
चला ते जातील मग डबल कुठं गायब होतील.
हो, पण ते चिकन घालू दे ना.
ते आहेत ना तोपर्यंत पोरं.
केव्हाच वाटत काय काय बोलता? केव्हा चालेल हे करू. मग झबा बिबा घालून आलेलं. तू मुराद केला. मी काय केला? न मी काय केला?
थोडस चेकिंग करण्यासाठी मी घेतलंय, टेस्ट करण्यासाठी मीठ कसं पडलंय, काय मीठ बरोबर आहे की नाही त्यासाठी टेस्ट करण्यासाठी घेतलंय मी.
कमी नाही होणार. हा किती कमी पडते तो नाही तो तो फक्त खोबरा आहे नुसता. हा किती कमी
एकदम मस्त क्लास, सगळं परफेक्ट आहे, सगळं परफेक्ट एकदम. चला सध्या इकडे मसाले टाकते आई. आई या काय मटन मसाला आहे की काय चिकन मसाला? नाही,
मटन मसाला टाकला, मसाला आपला घरगुती
चिकन.
कलर आलाय मस्त.
गोला कमी कर, लगेच लागायला.
लाल झालेलं.
पण जा येताय ग माझ्या अशी येत
चला, चिकन आलंय फायनली आता. नेक्स्ट
नाही तर त्यावरच बसाय
चिकन. चला,
जा आणि टाकता होता
आणि हे चिक सगळं मसाले बिसाले सगळं टाकून झाले. आता फायनली हे चिकन हे मॅरिनेट केलं होतं चिकन, जो चिकन सुका बनवायचा होता. फायनली एवढं सारं चिकन आता भाई मिक्स करून घेईल त्याला. आणि हे असंच बनवायचं आहे की याच्यात पाणी विणी काय टाकणार आहे तुम्ही?
पाणी नाही, ह्याच्यात पाणी नाही.
ह्याच्यात हे नॉर्मल सुका बनणार आहे. याला किती टाइम जाईल तरी पण? किती टाइम ठेवणार तुम्ही?
माप टाइम ठेवायला लागेल.
किती, अर्धा तास?
हम्म.
अर्धा तास तरी पण ह्याला जाणार आहे. आणि भाई पूर्ण आता त्याला मिक्स करून घेईल अर्धा एक तास.
अर्धा एक तास जा, एक तास जा,
चल.
त्याला पाणी सुटू जात.
तर असं काही जेवण होतं दर्पणच्या हळदीचं. तिखटं जेवण बनवतात बायका. जेवण बनेल नंतर खातेवेळी दाखवतो. आणि तुम्हाला ही व्हिडिओ आवडेलच. आवडली तर आई आणि पूर्ण महिला वर्गांसाठी एक लाईक आणि कमेंट सुद्धा करा. चिकनची रेसिपी कशी वाटली त्यासाठी सुद्धा कमेंट करा प्लीज. आज दिवसभरातून आज आमच्या मातोश्रीना टाइम मिळालाय, सो ते आल्यात मामीच्या इथे.
वेळ भेटलाय, आज गाडी भेटली आम्हाला.
पप्पा असा जरा. मातोश्री खूप बिझी होते आज. हळदीचं लग्न, हळदीचं टाइम आणि जेवण सगळीकडेच बघायला पाहिजे. सो आणि
हो बस होता.
हळदीत सध्या बिझी आहे मामी. मामी पण आमची सध्या बिझी आहे. फुल धमाल चालू आहे बाहेर सुद्धा. पब्लिक खूप आहे. इकडे बघ, परब काका सुद्धा आलेत. परब काका म्हणजे
हा तेच. पैसे भरायला सगळे.
सगळ्यांचं असं केलं जातं मानपान. सो परबांचं सुद्धा मानपान आहे. परब, तुम्ही काका काकांचा स्पेशल व्हिडिओ घेणार आहे मी. काकांना थोडंसं ब्लॉग मध्ये त्यांच्या गावचं पण ऍड करायला सांगणार आहे.
काय?
बॅक टू चिकन. मस्त कलर आलाय.
मग हा गॅ- गॅस पेटव.
तर फायनली चिकन पण कंप्लीट झालंय सगळं. आणि आता दोन ह्याच्यात जास्त झालं, कमी झालं?
नाही नाही, हे सुकं आहे.
ठीक आहे. मटन क्लास झालाय आणि बघा दबवलंय मी, किती दबवलंय बघा. म्हणजे इनफ, जेवढं खायचं होतं तेवढं खाऊन घेतलंय. फुल क्लास मस्त बनवलाय मटन एकदम. पब्लिक बघा, आज मटन खायला पब्लिक भरपूर आहे.
ती ओटी भरतायत नवरीसाठी. कपडे आहेत. नवरीचा शालू आणि शरारा. आता सगळी पॅकिंग करतायत. तिकडे ज्वेलरी आहे. ज्वेलरी आहे. सगळी बघतायत आता. नवरीची सलद भरते. सलद म्हणजे तिला घेतलेलं असतं कपडे वगैरे, ज्वेलरी, ते सगळ्या बॅग मध्ये भरायचं आहे. त्याच्यासाठी सगळ्या गावातल्या बायका जमल्यात. हा बघा.
आता सगळी तयारी करतायत.
सुनीताबाई, दोन हातोंड्या तयार करा.
सलाद भरायची सुरुवात झाली आता. पेटीची पूजा करतात पहिली. सलाद भरून सगळ्या बायका निघाल्या. महिला मंडळ सगळं निघालं सलाद भरून झाली तेव्हा.